आज पौष पौर्णिमा. आळंदीचे दत्तात्रय प्रभू, आळंदीचे स्वामी महाराज म्हणजे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचा समाधी दिवस. स्वामी महाराजांनी अलौकिक लीला या आळंदीच्या भूमीवरती केल्या होत्या आणि त्यानंतर बारा वर्षाचं आपलं वास्तव्य पूर्ण करून स्वामी महाराजांनी आळंदीच्या इंद्रायणीच्या काठी समाधी घेतली होती. श्री स्वामी महाराज हे नक्की कुठले, स्वामी महाराजांचा जन्म कुठे झाला, स्वामी कुठे प्रगट झाले याची काहीही माहिती स्वामींनी आजन्म कुणालाही सांगितली नव्हती, ती दिली नव्हती. पण स्वामी महाराजांचा संचार सर्वात जास्त विदर्भ आणि खानदेश या भागामध्ये होता. श्री स्वामी महाराज बारा वर्ष पंढरपूरला पण होते. श्री स्वामी महाराजांचा प्रत्यक्ष संबंध श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज, त्यानंतर भगवान शिव चिदंबर महाप्रभू, त्यानंतर गोंदवल्याचे ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर, त्यानंतर देव मामलेदार सटाण्याचे, अशा सत्पुरुषांशी स्वामी महाराजांचा प्रत्यक्ष संबंध आला होता आणि स्वामी महाराज त्यांना जाऊन भेटले पण होते. स्वामी महाराजांच्या चरित्रामध्ये अनेक अलौकिक लीला आपल्याला बघायला मिळतात, पण त्यातील दोन महत्त्वाचे प्रसंग इथे सांगतो, त्यावरून आपल्याला स्वामी महाराज हे किती पुराण पुरुष होते याची कल्पना येईल. स्वामी महाराज एकदा खानदेशामध्ये होते. स्वामी महाराज आपल्या एका भक्ताला म्हटले की अरे, पाचशे वर्ष या मी देहामध्ये आहे आणि आता मला या देहाचा कंटाळा आला आहे. हा एक प्रसंग. यावरून स्वामी महाराजांनी स्वतः सांगितलं होतं की ते पाचशे वर्ष त्या एकाच देहामध्ये वास्तव्य करून होते. आणि त्यानंतर मग एकदा स्वामी महाराज आळंदीला चक्रांकितांकडे त्यांच्या माडीवर बसलेले होते. सोबत अण्णासाहेब पटवर्धन इतर मंडळी होती. तर प्रसंग असा की पुण्यामधील कामशेतजवळ एका शेतामध्ये एक शेतकरी नांगरत होता आणि त्याच्या नांगराचा फाळाला एक दगड लागला आणि तो दगड वर आला. त्या क्षणापासून त्याच्यामध्ये संचार होऊ लागला, त्याला त्याचा त्रास व्हायला लागला. घरच्यांना वाटलं याला पिशाच्च बाधा झाली आहे, म्हणून अनेक मांत्रिकांकडे, अनेक मंदिरांमध्ये त्याला ते घेऊन गेले, पण याचा काही फायदा झाला नाही. शेवटी एका आपल्या नातेवाईकांनी आळंदीच्या स्वामींकडे नेण्यास त्याला सांगितलं. जेव्हा तो आळंदीला चक्रांकित महाराजांच्या घरापुढे आला तेव्हा स्वामी महाराज वरच्या माडीवरती बसलेले होते. स्वामी महाराजांनी आपल्या कमंडलूतलं तीर्थ त्या माणसाच्या अंगावरती शिंपडलं. त्यानंतर स्वामी महाराज त्याला म्हटले की अरे, तू मुक्त झालायस, तू याला का त्रास देतोय? तेव्हा त्याच्या शरीरातील ब्रह्मसंबंध बोलू लागला की महाराज, आपण मला चारशे वर्ष आधी जी समाधी दिली होती ती समाधी यांनी नांगरतांनी भंग केली, त्याचा त्या समाधीचा भंग केला, त्यामुळे मी याला त्रास देतोय. तेव्हा स्वामी महाराजांनी त्याला तिथून जाण्याची आज्ञा केली, त्याला मुक्त केलं आणि नंतर तो माणूस मग त्या बाधेतनं मुक्त झाला. तेव्हा अण्णासाहेब पटवर्धनांनी स्वामी महाराजांना विचारलं की महाराज, आपण चारशे वर्ष आधी याला कशी समाधी दिली होती? तेव्हा स्वामी महाराजांनी अण्णासाहेबांना चुप केलं आणि म्हटलं तुला काय करायचं. पण ह्या प्रसंगावरनं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की स्वामी महाराज त्या एकाच देहामध्ये अनेक वर्ष वास्तव्य करून होते. म्हणून स्वामी महाराजांचं नक्की चरित्र आपल्याला आज सांगता येत नाही, पण उपलब्ध चरित्राचं आपण चिंतन करणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय शंकर. नमस्कार.